वक्फ बोर्ड हे खूप भयंकर प्रकरण आहे. आज आमच्या हिंदूंच्या जमिनी जर अशा छळाने, बळाने, कपटाने लुबाडल्या गेल्या, देशभरामध्ये आम्हाला जाळण्यासाठी स्मशान सुद्धा शिल्लक राहायचं नाही. जोपर्यंत मुसलमान मुसलमान म्हणून धर्मासाठी मतदान करतात, ख्रिश्चन ख्रिश्चन म्हणून त्यांच्या धर्मासाठी मतदान करतात, तोपर्यंत हिंदूंनी हिंदुत्वासाठीच मतदान करणं ही काळाची आवश्यकता आहे. Love Jihad असेल, लँड जिहाद असेल, फूड जिहाद असेल, बिझनेस जिहाद असेल, धर्मांतरणाचं विष आमच्या गावागावामध्ये पसरत चालले ते असेल, हे सगळ्याच्या विरुद्ध जर आज आमचा Hindu समाज जागृत झाला नाही तर Hindu समाज भविष्य काळामध्ये टिकेल का नाही, रसातळाला जाईल अशी शक्यता निर्माण झाली. म्हणूनच Hindu म्हणून आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे.
नमस्कार, मी सुशांत काळे. सध्या आपण आहोत घाटकोपर येथे आणि आपल्यासोबत आहेत संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज शिरीष मोरे महाराज यांच्यासोबत सध्या आपण बातचीत करणार आहोत. महाराज, आपलं MahaMTB मध्ये स्वागत आहे. सध्या जर पाहिलं तर हिंदूंवरती अन्याय अत्याचार होतोय. म्हणजे ज्या पद्धतीने व्याख्यानामध्ये आपण सांगितलं की आधीपासून ते आत्तापर्यंत त्याच पद्धतीचा अन्याय अत्याचार हिंदूंवरती होतोय. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
खऱ्या अर्थाने गेल्या 1400 वर्षांमध्ये इस्लामिक आणि ख्रिश्चन राज्यकर्त्यांकडून भारतामधील Hindu समाजावरती अनन्वित अत्याचार आजपर्यंत होत आलेत. त्यांचं स्वरूप बदलत राहिले, पण अत्याचार आज सुद्धा संपलेत असं छातीठोकपणे कोणच सांगू शकत नाही. याच अत्याचारांविरुद्ध जागृत होण्यासाठी Hindu समाजाला गेले 6 महिने आम्ही सर्वच जण घराघरात जाऊन, गावागावात जाऊन समजावतोय की आज तरी आम्ही Hindu म्हणून Hindu समाजावरच्या होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरुद्ध उभं राहणं ही काळाची आवश्यकता आहे. Love Jihad असेल, लँड जिहाद असेल, फूड जिहाद असेल, बिझनेस जिहाद असेल, धर्मांतरणाचं विष आमच्या गावागावामध्ये पसरत चालले ते असेल, हे सगळ्याच्या विरुद्ध जर आज आमचा Hindu समाज जागृत झाला नाही तर Hindu समाज भविष्य काळामध्ये टिकेल का नाही, रसातळाला जाईल अशी शक्यता निर्माण झाली. म्हणूनच Hindu म्हणून आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे हा संदेश घेऊन फिरतोय.
खरं तर तुम्ही व्याख्यानामध्ये एक चांगला मुद्दा उपस्थित केला होता फूड जिहादचा. खरं तर हा अनेकांना माहिती नाही. म्हणजे एका बाजूला जर आपण पाहिलं तर काही ढाब्यांमध्ये थुंकलं जातं अन्नामध्ये, किंवा ज्या पद्धतीने तुम्ही व्याख्यानात सांगितलं की खजुराची बी काढून ते आपल्याला खायला दिलं जातं, पण आपली पुरणपोळी त्यांनी कधी खाल्ली हे दिसत नाही. काय सांगाल?
नाही, माझं तर म्हणणं यातलं स्पष्ट आहे, ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याच्याकडून खरेदी टाळा. हिंदूंनी आपली प्रत्येक खरेदी हिंदूंकडूनच घेतली पाहिजे, केली पाहिजे. हिंदूंनी Hindu इतरांकडून कोणतीही गोष्ट खरेदी करण्याची आवश्यकताच नाहीये. जर तुम्हाला खजुराची बी काढून खजूर येते, तुम्हाला बायकोचा उष्टा घास चालत नाही, आणि खजुराची बी जो मांस खातो, मटण खातो, मच्छी खातो, गोमांस खातो, त्याला काही ना काही आजार असेल, अशा माणसाने काढलेली खजुराची बी आणि उरलेलं खजूर आम्ही का बरं Hindu म्हणून खातो? हे सगळे व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत असताना त्या निपाणीतला व्हिडिओ आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माशाच्या पोटामध्ये किडण्या खराब होणाऱ्या गोळ्या तो जिहादी टाकतोय आणि आम्ही ते मासे खरेदी करतो. आम्ही Hindu म्हणून जर आम्हाला पुढच्या पिढ्या आम्हाला जिवंत निरोगी आरोग्यदायी ठेवायचे असतील तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी आमचे पदार्थ खरेदी करू न करू, आम्ही हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी केली पाहिजे.
खरं तर अनेक जिहाद या ठिकाणी पाहायला मिळतात. डिजिटल जिहाद पण आपण म्हणू शकतो. जसं की आपण QR code scan केला की नाव असतं रामकृष्ण हरी आणि दुसऱ्या बाजूला नाव असतं भलतंच. तर म्हणजे हल्ली तो जमाना गेला शस्त्राने हल्ला करायचा. हल्ली आत्ताच्या काळात ज्या आपल्याकडं हातामध्ये यंत्रणा आले, त्या यंत्रणेच्या माध्यमातून आपण हे एक प्रकारे युद्ध लढतोय. काय सांगाल?
नाही, खरंच हे सगळे खूप प्रचंड प्रमाणामध्ये एवढ्या आतपर्यंत Hindu समाजाला हे पोखरले की Hindu समाजाला आपला कोण, परका कोण, मित्र कोण, शत्रू कोण काही काही कळत नाही. Hindu समाज परक्यालाच आपलं मानतो आणि आपल्याला शत्रू म्हणून त्यासोबत भांडत बसतो, अशी हिंदूंची अवस्था आहे. त्यामुळे डिजिटल तुम्ही जर जिहाद सांगितलं, मी याला बिझनेस जिहाद म्हणतो, या जिहादपासून हिंदूंनी सावध राहायला पाहिजे ना. आम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जातो, म्हणतो रामकृष्ण हरी ज्यूस सेंटर, विठ्ठला अमृततुल्य, आणि ज्यावेळेस पैसे द्यायला QR scan करतो त्यावेळेस कळतं अब्दुल, रफिक, अहमद. जर तुम्ही व्यवसाय करताय तुमच्या नावाने करा ना, तुम्ही हिंदूंची नावं वापरून व्यवसाय का बरं करताय? नक्की तुमच्या मनात काळंबेरं असल्याशिवाय तुम्ही व्यवसाय करताय का? तर हिंदूंनी अशा सगळ्या लबाड लांडग्यांपासून आता सावध होण्याची आवश्यकता आहे. आणि खरं तर हिंदूंनी पहिल्यांदा आधी पाहिलं पाहिजे हे हिंदूचं दुकान आहे का? मी मगाशी म्हटलं तसंच, त्याच्या कपाळी नाही टिळा, त्याच्याकडून खरेदी टाळा. जो Hindu नाही अशा ठिकाणी तुम्ही खायची तरी काय आवश्यकता आहे? जाऊच नाही.
एका बाजूला पाहिलं तर आपण Love Jihad चे अनेक प्रकरणं घडत आहेत. बरं, असं कधी आपण ऐकलं नाही की बाबा Hindu मुलाने एका मुस्लिम मुलीसोबत प्रेम केलाय आणि विवाह केलाय. बरं, तसं जर झालं तर Hindu मुलगा जिवंत राहत नाही. पण आपला Hindu बहुल राष्ट्र असूनही आपले Hindu मूग गिळून गप्प आहेत. काय सांगाल?
नाही, एकापेक्षा एक भयानक संकट आहे. तुम्ही कशा कशा विरुद्ध काय काय करणार आहे? Love Jihad म्हणजे काय? एक तर ही कन्सेप्ट आमच्या Hindu समाजाला पटत नाही. Hindu समाज म्हणतो Love Jihad नावाचा कोणताच प्रकार अस्तित्वामध्ये नाही. पण Love Jihad नावाचा प्रकार अस्तित्वातच नसेल तर तो म्हणेल की तुम्ही म्हणता कसं काय की Hindu मुलींना छळाने, बळाने, कपटाने धर्मांतरित केलं जाते. Love Jihad चा अर्थ हिंदूंनी समजून घेतला पाहिजे आणि प्रेमाच्या बळावरती, प्रेमाच्या आधारावर आमच्या Hindu मुलींचं होणारं धर्मांतरण म्हणजे Love Jihad. जर प्रेम आहे तर एवढं समोरच्या व्यक्तीचं प्रेम आहे, त्या मुसलमान व्यक्तीने आमचा Hindu धर्म स्वीकारावा. तो आमचा धर्म स्वीकारतो का? नाही स्वीकारत. आधी लग्नाच्या अगोदर आमच्या मुलीचं श्रद्धाची शबाना होते आणि त्यानंतर तिचा विवाह होतो. का बरं धर्मांतरण केलं जातं? जर सगळे धर्म समान आहेत, प्रेम कोणत्या पण धर्मात व्हायला पाहिजे, तर प्रेमामध्ये धर्मांतरण नाही व्हायला पाहिजे. पण ते धर्मांतरण होतं. धर्मांतरण झाल्यानंतर तिला येणारी अपत्य Hindu धर्माच्या विरोधातच उभे राहतात. त्यामुळे Love Jihad च्या संकटापासून हिंदूंनी जागृत व्हायला पाहिजे आणि Love Jihad च्या मुलींची कशा प्रकारे छळणूक होते हे जर आपण आपल्या डोळ्यासमोर पाहिलं, जे जे घडतंय ते, तर भविष्य खूप धोक्यात आहे हिंदूंचं, आपल्या सहज लक्षात येईल. म्हणजे अगदी त्या श्रद्धाताई वालकरला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं, 2 वर्ष सोबत राहिला आणि त्यानंतर तिचे 35 तुकडे करून सुटकेसमध्ये घातले गेले. किंवा त्या महालक्ष्मी ताईला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून 6 महिन्यातच तिला 52 तुकड्यामध्ये तोडून तोडून फ्रीजमध्ये ठेवलं गेलं. आपल्या उरणचं प्रकरण आहे, यशस्वीताई शिंदेला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचा प्रयत्न केला, ती बिचारी तयार नाही झाली, तिला घरातून उचलून नेलं, तिच्यावर 3 दिवस 3 रात्र अत्याचार बलात्कार केला. अरे तेवढ्यानं समाधान नाही झालं, दगडाने ठेचून ठेचून मारलं. आमच्या Hindu मुलींची आम्हाला ही अवस्था करायचीत का? जर ही अवस्था करायची नसेल तर Love Jihad ला ओळखलं पाहिजे. आज या सगळ्यांना कितीतरी पैसे मिळतात आमच्या मुलींना फसवण्यासाठी, त्यांच्यासोबत शारीरिक संबंध निर्माण करण्यासाठी, त्यांना त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी, त्यांना सोडून देण्यासाठी. आम्ही हिंदूंनी काहीतरी ओळखलं पाहिजे. असता आपली अवस्था अशी आहे की माझं घर जळेल त्यावेळेस बघू. एखादी गोष्ट सांगितली की आम्ही म्हणतो ते सगळं ठीक आहे महाराज, पण ते भारताबाहेर चालू आहे, भारतात कुठे काय वाईट आहे. भारतातली एखादी गोष्ट सांगितली महाराज ते दिल्लीला वगैरे सुरू आहे, आमचा Maharashtra ठीक आहे. Maharashtra पर्यंत आलो तर Maharashtra तुमच्या पुण्याला असेल, आमचं मुंबई चांगलं आहे. मुंबईपर्यंत आलं तर म्हणतो नाही नाही महाराज ते सगळं मुंबई शहरात होतं, उपनगरात सगळं चांगलं आहे. उपनगरात आलं तर म्हणतो नाही नाही महाराज ते उपनगरातल्या काही गावांमध्ये, आमचं गाव चांगलं आहे. आमच्या गावापर्यंत आलं तर नाही नाही महाराज आमचं गाव ना ठीक आहे, गावातलं त्या गल्लीतलं ते घर वाईटच आहे. मग गल्लीपर्यंत आलं, हा महाराज गल्लीतलं कोपऱ्यातलं घर ना ते नालायकच आहे, तेवढं सोडून बोला. मग भावकीपर्यंत आलं की हा भावकीतलं तेवढ्या भावाची तेवढी मुलगी आणि तेवढ्या भावाचा तेवढा मुलगा तो बावटच आहे. मग आपल्यापर्यंत आले कळतं महाराज आता पायखालची जमीन सरकली, काय करू आता, काय बोंब ठोकण्याशिवाय राहते. हिंदूंनी दुसऱ्याचं जळलेलं घर पाहून तरी स्वतः शहाणं व्हायला पाहिजे, एवढंच मला वाटतं.
एका बाजूला जर पाहिलं तर आपण केंद्र सरकारने आपल्याला वंदे भारत सारखी सुविधा दिली, मात्र ह्याची दुसरी बाजू पाहिली तर रेल जिहाद सारख्या घटना घडतात. मग ते आपल्या Maharashtra त असो, Maharashtra बाहेर असो, अगदी फटाके रेल्वेच्या पटरीवरती टाकले जात आहेत. काय सांगाल या संदर्भात?
नाही, सगळ्यांवरती एक तर कडक कारवाई केली पाहिजे शासनाने, प्रशासनाने. या सगळ्यांना मोकळ्या हाताने काही ना काही तुम्ही करून देताय म्हणून ते करतात. म्हणजे मुळात हे सगळं तुम्हाला दिसतं. म्हणजे आपण हजारो व्हिडिओ आज पाहतोय, ज्या व्हिडिओमध्ये ऍक्सिडेंट करण्याचे प्रयत्न केले जातात, रेल्वे उधळवण्याचे प्रयत्न केले जाते, कितीतरी ठिकाणी ते यशस्वी सुद्धा झाले. तर आपल्याकडे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, करणाऱ्यांची नावं आपल्याला माहिती आहे. माझ्यासारख्याचं स्पष्ट म्हणणं आहे, या सगळ्यांवरती कठोर कारवाई शासन प्रशासनाने केली पाहिजे. जर यांच्यावरती कठोर कारवाई केली नाही तर यांचा उद्दामपणा वाढतच जाईल. आपण याच्यावरती करू काय शकतो? एवढी वाढलेली लोकसंख्या आहे प्रचंड बेसुमार, कोणाकोणाचा तुम्ही जाऊन हात धरणार, तू हे करू नको, पण करतोय असं तुम्हाला दिसतंय तरी तुम्ही समज देऊन सोडत असाल, तरी तुम्ही जाऊ द्या एवढ्या वेळेस सोडलं पुढच्या वेळेस करणार नाही म्हणत असाल, तर भविष्यामध्ये आमच्या हिंदूंना हे मारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हिंदूंनी जागृत व्हायला पाहिजे आणि खरं तर प्रशासनाने याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे.
अनेक वर्षापासून आपण या वारकरी संप्रदायामध्ये आहात, आपण Hindu धर्मासाठी काम करत आहात. मात्र असं असताना देखील गोमातेची हत्या होणे, तस्करी होणे, आपण काय संदेश द्याल या संदर्भात? कशा पद्धतीने हिंदूंना सजग राहिलं पाहिजे?
नाहीतर वारकरी संप्रदाय म्हणून असेल, Hindu म्हणून असेल, छत्रपती शिवरायांचा शिवभक्त म्हणून असेल, आमच्या संप्रदायाला, शिवरायांना आणि Hindu धर्म परंपरेला गोमाता अगदी माते समान आहे. आणि गाईला आम्ही अगोदरपासूनच Hindu धर्म संस्कृतीमध्ये मातेचं स्थान दिलेलं आहे. त्यामुळे देशी गोवंशाचं रक्षण व्हायला पाहिजे अशी आपली सर्वांचीच इच्छा आहे, आमची सुद्धा इच्छा आहे. आणि देशी गोवंशाचं संरक्षण करण्यासाठी सरकारने कठोरातली कठोर पावलं उचलावीत आणि सरकार उचलतंय. म्हणजे परवा परवा आपल्या आत्ताच्या युती शासनाच्या सरकारने देशी गोवंशाला राज्यमातेचा दर्जा दिला. ही खऱ्या अर्थाने आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी गोवंश हत्याबंदीचा कायदा सुद्धा केला, ही सुद्धा आनंदाची अभिमानाची गोष्ट आहे. मात्र ते कायदे कठोर करून जमिनीवरती त्यांची कारवाई करणं ही काळाची आवश्यकता आहे. नाहीतर हे सगळेजण पुन्हा पुन्हा गायीची तस्करी करून देशी गोवंश संपवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं प्रामाणिक भावना आहे की देशी गोवंश टिकलाच पाहिजे, कारण ती वारकरी संप्रदायाची, छत्रपती शिवराय शंभूरायांची आणि Hindu धर्माची भूमिका आहे.
आगामी विधानसभा निवडणूक आता तोंडावरती आहे. खरं तर हिंदूंनी जाग राहण्याचं आपण आवाहन केलंय आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून. तर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून हिंदूंना?
नाही, Hindu बांधवांना माझं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत मुसलमान मुसलमान म्हणून धर्मासाठी मतदान करतात, ख्रिश्चन ख्रिश्चन म्हणून त्यांच्या धर्मासाठी मतदान करतात, तोपर्यंत हिंदूंनी हिंदुत्वासाठीच मतदान करणं ही काळाची आवश्यकता आहे. परवा परवा 2-3 महिन्यापूर्वी त्या एका मौलानाने फतवा काढला आणि त्यांनी सांगितलं की जो जो Hindu साधू संतांची बाजू घेईल त्यांना मुसलमान मतदान करणार नाहीत. जर Hindu साधू संतांचा विरोध करणाऱ्यांना मुसलमान मतदान करणार असतील तर मी तुकोबारायांचा वारसदार म्हणून छातीठोकपणे सांगतो की हिंदूंनी त्यांनाच मतदान करावं जे Hindu साधू संतांच्या सोबत उभे राहतील. आज वेगवेगळ्या पक्षांना हे सगळे इलेमा वगैरे संस्था संघटना 17 मागण्यांचं पत्र मी पाहिलं मध्ये, त्या 17 मागण्यांचं पत्र देऊन त्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या एका आपल्याच राज्यातल्या राष्ट्रीय पक्षाने मान्य सुद्धा केल्या आणि सांगितले की आम्ही सगळ्या तुमच्या मागण्या पूर्ण करू. म्हणजे मुसलमानांच्या एक गठ्ठा मतदानासाठी त्यांचं होणारं लांगुल चालन जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती असेल तर हिंदूंनी हिंदुत्वाचा दबावगट निर्माण करून जर तुम्ही आमची मतं घेऊन जर तिकडं जाऊन चादरीवरती फुलं ठेवणार असाल तर हिंदूंची मतं जर तुम्हाला पाहिजे असतील तर हिंदुत्वासाठी तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आणि जर तुम्ही आमच्या मतांवरती निवडून येऊन जर आमच्या विरोधात, हिंदुत्वाच्या भगव्याच्या विरोधात काही करणार असाल तर Hindu तुम्हाला मतदान करणार नाही. त्यामुळे हिंदूंनी लक्षात ठेवलं पाहिजे, जो Hindu हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो जो हिंदुत्वाचा विरोधक तो तो तुमचा माझा विरोधक.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कानिफनाथ मंदिर जे आहे आपलं, त्या ठिकाणी 40 एकर वक्फ बोर्डाने दावा केला. म्हणजे वक्फ बोर्ड अजून आपल्या काही Hindu महिलांना किंवा काही लोकांना ह्या संदर्भात अजिबात कल्पना नाहीये. तर काय सांगाल वक्फ बोर्डासंदर्भात?
एकतर वक्फचा अर्थ हिंदूंनी समजून घेतला पाहिजे आणि वक्फचा अर्थ इस्लामचं दान. तर 1954ला वक्फचा कायदा भारतामध्ये आला, त्याला धरून 1960 पासून वक्फ बोर्डाची स्थापना देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झाली. आज 2024 मध्ये वक्फ बोर्डाकडे जवळजवळ 10 लाख एकरांचा सातबारा आहे. हा सगळा सातबारा वक्फ बोर्डाने छळाने, बळाने, कपटाने फसवून लुबाडलेला आहे. मग या सगळ्याचा विचार करताना वक्फ बोर्डाच्या कायद्याकडे हिंदूंनी शांतपणे समजून घेण्याची आवश्यकता आहे. आज कोणत्याही हिंदूच्या जमिनीवरती जर वक्फ बोर्डाने दावा मारला तर ती आपसूक त्याची होऊ शकते, एवढी सहज सोपी तरतूद वक्फच्या कायद्यामध्ये, आणि त्या सगळ्याच्या विरुद्ध आपण कोणत्याही न्यायालयात जाऊ शकत नाही. त्यामुळे जर हिंदूंना हिंदूंच्या जमिनी वाचवायच्या असतील तर वक्फच्या कायद्याला ताकदीनं विरोध करणं हे हिंदूंच्या अस्तित्वासाठी आवश्यक आहे. त्याही पुढे जाऊन तुम्ही मढीचा आता नवीन प्रकरण झाले, कानिफनाथांचं देवस्थान गुहामध्ये, त्या गुहामध्ये संत कानिफनाथांच्या समाधी मंदिराचा 40 एकराचा परिसर, या सगळ्या परिसरावरती वक्फ बोर्डाने दावा मारला आणि त्या सगळ्याच्या सगळ्या परिसर ताब्यामध्ये घेतलाय. तिथं आता भली मोठी पोलिसांची व्हॅन लागलेली असते कानिफनाथांच्या मंदिराजवळ. जर असंच प्रत्येक ठिकाणी वक्फ बोर्ड दावा मारत राहिलं तर भारतातला प्रत्येक भाग हा संवेदनशील होईल. जर ही जमीन हिंदूंनी परत माघारी मिळवण्याचा प्रयत्न केला तर हेच लोक देशभरात दंगली सुद्धा करायला कमी करणार नाही. म्हणून हा वक्फचा कायदा लवकरात लवकर निरस्त करणं ही काळाची आवश्यकता आहे. परवा त्यांनी गुहामधील संत कानिफनाथांच्या देवस्थानावरती सुद्धा सगळ्या मला वाटतं मढीच्या देवस्थानावर सध्या सुद्धा ताबा मारण्याचा प्रयत्न केला आणि सगळीच्या सगळी जमीन आमची म्हणून सांगितलं. अगदी हे शाहू महाराजांच्या बाबतीत कोल्हापूरला केले. राजर्षी शाहू महाराजांनी अल्पसंख्याक मुस्लिम समुदायाला शिकवण्यासाठी मोहम्मडन सोसायटीची स्थापना केली आणि त्याला धरून अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी शाहू बोर्डिंग हायस्कूल वगैरे सुरू केलं. शाहू महाराज जातात ना जातात पुढच्या 100 वर्षामध्ये ते सगळ्याच्या सगळं मुसलमानांनी वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये गिळंकृत करून टाकलं. त्या सगळ्याची किंमत किती माहिती का? 3500 कोटी. जवळजवळ 3500 कोटींची प्रॉपर्टी 2 वर्षामध्ये वक्फ बोर्डाने स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली, जी राजर्षी शाहू महाराजांची खाजगी प्रॉपर्टी होती. त्यामुळे Hindu म्हणून या सगळ्याकडे आम्ही डोळे उघडे ठेवून पाहणं गरजेचं आहे. वक्फ बोर्ड हे खूप भयंकर प्रकरण आहे. आज आमच्या हिंदूंच्या जमिनी जर अशा छळाने, बळाने, कपटाने लुबाडल्या गेल्या, देशभरामध्ये आम्हाला जाळण्यासाठी स्मशान सुद्धा शिल्लक राहायचं नाही.
एका बाजूला आपण हम दो हमारे दो असं म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला एका विशिष्ट समाजाची वाढती लोकसंख्या पाहता येणारा काळ हिंदूंसाठी धोकादायक असणार का? काय सांगाल तुम्ही Hindu समाजाला काय सांगाल?
नाही, खरंच येणाऱ्या काळात धोकादायक आहे. आपण तर काय म्हणू शकत नाही की कितीही लेकरं जन्माला घाला, शेवटी आपल्याला आपल्या मर्यादा आहेत. पण या निमित्ताने आपण सरकारवरती दबाव आणला पाहिजे आणि सरकारला आव्हान केलं पाहिजे की लवकरात लवकर कॉमन सिव्हिल कोड आलं पाहिजे. समान नागरिक कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत Hindu आणि मुसलमान देशामध्ये कायद्याच्या समोर समान होत नाही. Hindu मुसलमान कायद्याच्या समोर समान होणं ही काळाची आवश्यकता आहे. ज्यावेळेस मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड रद्द होईल तेव्हाच मुसलमानांच्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या योजना आहेत, ज्या त्यांना त्याचा लाभ होतो, या बंद होतील आणि त्यामुळे त्यांना पण तेव्हाच सगळ्याचे लाभ भेटतील ज्यावेळेस त्यांना 2 लेकरं असतील.
हिंदूंना आणि मुसलमानांना कायद्याच्या समोर समान आणणं ही काळाची आवश्यकता आहे. त्यासाठी लोकसंख्या नियंत्रण कायदा आणि कॉमन सिव्हिल कोड हे दोन कायदे सरकारने लवकरात लवकर मंजूर केले तरच भविष्यकाळात काही ना काही संधी हिंदूंना शिल्लक राहील.
धन्यवाद महाराज, आपण आलात, आपण आपला मोलाचा वेळ आम्हाला दिला. आम्ही आपले आभारी आहोत. कॅमेरामॅन नितेश काळेसोबत मी सुशांत काळे, MahaMTB, Ghatkopar.